अजय गुजले हात वरती कर. लेंगऱ्याचा वस्ताद कैलास गुजले यांचा चिरंजीव आहे. 300तली 2 नंबरची कुस्ती आहे. दुर्गेश्वर खोत बुद्याळचा लक्ष्मण करांडे यांचा पट्टा आहे. खोत तू त्याची लांग धरणार, त्यानं काय धरायचं तुझं? अहो दर 200ची लांग घ्यायचं होत नसल मग हे पलवान कसा घडायचा? कोणी तर बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे त्याला.
चड्डी आहे पण चड्डी पकडल म्हणून लिहून आला नाही बहुतेक, सायकोलॉजी वापरली. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातले आदर्श कुस्ती संघटक, अखंड महाराष्ट्राला कुस्ती क्षेत्राकडे, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्रातले आणि भारतातले अनेक पैलवान हे प्रसिद्धीला यावे यासाठी कुस्ती मल्लविद्या नावाची एक संघटना महाराष्ट्रात उभा राहिली आणि त्या संघटनेत अनेक वर्षे काम करून पैलवानाला लेखणीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बळ देणारे सोमनाथ भाऊ चव्हाण, संजय चव्हाण ही मांगा पटकथा करणाऱ्याची भूमिका, गायनाची भूमिका साकारणारी काही माणसं आहेत महाराष्ट्रात. जसं निवेदक हारातला दोरा असतो, अनेक फुलाला एकत्रित करून त्याचा हार बनतो आणि तो हार अनेक ज्ञानवंत माणसाच्या गळ्यामध्ये जाऊन पडतो. तसं काही कुस्ती क्षेत्रात लेखणी करणारी माणसं आहेत, फोटोग्राफिंग करणारी माणसं आहेत, त्यातले संजय चव्हाण, लेखणी करणारे सोमनाथ भाऊ चव्हाण अशी माणसं इथं उपस्थित झालेली आहेत. राज मकानदार नावाचा सर्वात जुना फोटोग्राफर, सर्वात जुना निवेदक कोण तर बापूसाहेब राडे, आणि त्यानंतर कळस चढवला त्यावरती शंकरांना पुजारी यांनी. अशी काही माणसं आहेत महाराष्ट्रात थोडी मोठी. पंचामध्ये फेरबदल होतोय. रमेश कदम, अण्णा सरगर आपल्यावरती अर्जुनवाडीच्या नंदकिशोर यात्रेच्या या मैदानामध्ये पंचाची भूमिका साकारण्याची संधी प्राप्त होते. आपण आकडे द्या.
अजून एक पंच विलास आप्पा दबडे, जेवढे उंची लाभले तेवढाच मनाचा मोठीपणा लाभलेले, कंडका काटा खट्ट निर्णय म्हणून ज्यांची ओळख आहे विलास आप्पा दबडे, आपल्याला विनंती आहे. रमेश कदम आपण या आखाड्यावरती यावा. आता पहिल्या पंचाने मैदानाचं चांगलं काम केलं, नवे पंचाला आपण संधी देतोय आपल्या मैदानात. आता धोंडा मामा तुम्ही थोडी विश्रांती घ्यायची, आता नव्या पंचाला संधी द्या. डोंबाळे मामा हिवताडकर तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, तुम्ही विश्रांती घेऊन नवे पंचाला आपण आकड्यावरती घेऊया. रमेश कदम यांना विनंती, आपण आकड्यावरती या. विलास आप्पा दबडे यांना विनंती करतो, आप्पा आपण आकड्यावरती या, पंच म्हणून आपली नियुक्ती होते.
घोटना ठेवलेला लेंगरेकरांना गुजले त्याचं नाव आहे. लाला पारेकर यांच्या समोर कुस्ती चालू आहे. चला पुढले पलवान आता 700, अजून 300च्या गटात आपण थांबलोय. चला ही का कुस्ती थांबले? खोत चल बुद्याचा. ए दुर्गेश्वर खोत बाहेर गेला, तो आलाच नाही आतमध्ये. बुद्याळकर काय झालं रे बाळा? लांग आलाय म्हणून बाहेर गेला, ते पुन्हा आलाच नाही. हे तर पोरग उभा आहे. ए नसली तर नसू दे, उद्या शिव. आता ताण लागल्या वाढ काढून चालतंय काय? 500तली 3 नंबर रोहन जाधव आटपाडीचा आणि ऋषिकेश सावणे दिघंचीचा अशी कुस्ती सुरुवात होते. रमेश कदम यांच्या हातामध्ये कुस्ती लागते. 300तली 4 नंबर प्रणय मस्के दिघंचीचा आणि राजवीर बाबर मानेगावचा अशी कुस्ती सुरुवात होते. ए खोत चल चल पाठदिशी. ए पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पंचाला उलट बोलू नका. तुमच्या या चुकीच्या वागण्यामुळं चांगले पंच कुस्तीला मिळण्यात अलीकडं जे स्वाभिमानानं आयुष्य जगले ती माणसं काल लंगोटा लावलेल्या पोरांना बोलून गेला मोकळी नाहीत. श्रेष कदम दिगंचीचा, ए सरगर ए विक्रम बजबळ करतो आटपाडीचा. हो डोंबाळे वसता थोडं धावतं राहून पुढे जायचं, साईडला गेलं तर लागल. आता सीझन उन्हाळ्याचा चालू झालाय. सरांनी सांगितलंय पडवा कधी आहे, अष्टमी कधी आहे आणि अखंड महाराष्ट्रभर कुस्ती मैदान आहे. उद्याच घेरडीला मैदान आहे. हो पुन्हा 17 तारखेला कातर खटावला ऐतिहासिक मैदान आहे. गुरसोळ्याला 18 तारखेला मैदान आहे. 20-21 ला वायपळ्याला सांगली जिल्हा निवड चाचणी आहे. पलीकडे विक्रम बजबळकर विजयी झाला, टिप्प्याळीचं पोरगा आहे. आटपाडीला सराव करतो, महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बटरे यांचा पट्टा आहे. तातोबा मार विलास आप्पा आपण पंचमना कड्यावरती या.
अविनाश कुंभार ढालगावचा, मिथुन वाघमारे यांचा पटा आणि सार्थक सुडके आटपाडीचा. नियोजन तगड्या पद्धतीचं आहे. भलेही व्यवसायानिमित्त बाहेर गाव असणारे सगळे सुपुत्र यात्रेनिमित्त गावाकडे येतात. अवे छोट्याशा गावात इतका मोठा महासंग्राम, अखंड महाराष्ट्राचं लक्ष आजच्या कुस्ती मैदानाकडे लागलेलं आहे. काय जपावा, काय जोपासावा, ती हितनं शिकून जायचं आहे. एखाद्या मोठ्या गावानं शिकून जावं वाडीतलं कसं मैदान घडतं ते. चला, 700 हजारचीचा रणजित करचे मसवडचा, अजित अलदार दिघंचीचा, सुनील आजूर आटपाडीचा, कर्तव जाधव दिघंचीचा, मंगेश जाधव वाकरीचा, सतीश माने बेनापूर, ओमराज वाघमारे खोडदचा, राज पाडोळे मसवडचा, ओंकार सरगर जुनणीचा. 700च्या गटातले पलवान कपडे काढलेले दिसत नाहीत.
संजय चव्हाण सर, लिंक पाठवा की मला.
लाल माती युट्यूब चॅनल, बरोबर का? लाल माती युट्यूब चॅनल. काळ बदलला हो. फोटोच्या ठिकाणी जाऊन युट्यूब आला, फेसबुक आला, ट्विटर झाला, पण संजय चव्हाणनं जो घेतलेला वासा आहे तो सोडला नाही. आणि याच कुस्तीनं ज्यांची ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिल्या, 1990 ते 2000 पर्यंत या संजय चव्हाणच्या पाठीमाग पलवानाचं मोहोळ असायचा. महाराष्ट्रात अनेक कीर्तिकारे पलवानांचे ऐतिहासिक क्षणाने टिपलेले आहेत. कुस्ती अभ्यासक आहेत, कुस्ती प्रसारक आहेत आणि या समाला या भागात कुस्ती नावारूपाला आणणारे, पूर्ण आयुष्य कुस्तीसाठी खर्च करून ज्या व्यक्तिमत्वाने कुस्ती बहरा लावली.